श्री गणेशाय नम ओम दत्तात्रेय नम श्री गुरुदेव नम राजा शरण प्रपद्दे श्रीपाद प्रभूंच्या शरणी नतमस्तक होऊन आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया आजचा वार श्रीपाद प्रभूंचा गुरुदेवांचा आवडता वार आहे आजच्या दिवशी जो कोणी मनोभावे हे प्रभूंचे सादरीकरण ऐकेल त्याचे शंभर वर्षाची पापे नष्ट होतील आणि येणारी शंभर वर्षे सुखाने जातील दारिद्र्ये कायमचे नष्ट होईल भाग्योदय होईल घरावरचे मुलांवरचे संकट टळे म्हणून न वगळता हा सादरीकरण शेवटपर्यंत ऐका तुम्ही श्रीपाद प्रभूंचे फक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करूनच पुढे जा कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करा कारण त्यांच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे की पूर्ण ब्रह्मांड व्यापलेला आहे म्हणून त्यांचा जयघोष करा आणि बघा तुमची अडकलेली कामे तुमचं भाग्योदय कसा होतो जास्त विलंब न करता सुरुवात करूया दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच स्नानादी उरकून शंकर भट कुटीत परतले सुबय्या श्रेष्ठींची उर्वरित कथा ऐकण्यास ते उत्सुक होते त्यावेळी सुबैया आपले नित्य पूजा आटपून ध्यानाला बसले होते शंकर भट ही मग तेथेच हो मन नामस्मरण करू लागले काही घटकानंतर आपले ध्यान संपवले आणि शंकर पाहून म्हणाले महोदय तुम्हाला श्रीपाद शिवल्लभांचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का अनुसया माते समान असलेले सुमती महाराणी प्रदोष व्रत अतिश्रद्धेने करीत असे त्यास पुण्य प्रभावाने श्री दत्तप्रभू तिच्या उधरी श्रीपाद अवतरले योग साधनेत असताना शर्मा आणि सुमती यांच्या नेत्रामधून एक एक ज्योती प्रकट झाली आणि त्या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशले ही एक अकलनीय दैवी योग प्रक्रिया होती त्यानंतर नऊ महिन्यांनी केवळ रूपाने श्रीपाद शिवल्लभांचा जन्म झाला केवळ दोन वर्षाचे बालक असताना त्यांच्या असंख्य लिला पिटिकापुरम वासियाने अनुभवल्या अर्थात सर्व देव देवता स्वरूप असलेल्या दत्त प्रभूंना अशक्य ते काय प्रभूंच्या लिलांचे स्मरण केले तरी सर्व पापांच्या राशी सहज नाश पावतात श्रीपादांच्या जन्मानंतर अप्पल राज आणि सुमती या दाम्पत्यास तीन कन्याही झाल्या श्रीपादांच्या पाठची बहीण विद्याधरीचा विवाह मल्लादी घराण्यातील चंद्रशेखर या सतशील ब्राह्मणाशी झाला तर दुसरी भागीरथी राधेचा विवाह विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णा व धलू या विद्या संपन्न विपन्नाशी झाला आणि सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथील तडप्पल्ली दत्तात्रय अवधानलू नावाच्या वेदपारंगत विजयाशी झाला गोदावरी मंडळातील ताटकपूर गावातील वाजपेय यांची पौंडरिक महायाग विधी करण्यासाठी प्रसिद्ध आहे पिटिकापुरम येथील मल्लादी आणि वाजपेयी याजींचा निकट संबंध होता हे वाजपेय याजी इंद्र ब्रह्म इंद शात्र या करते ब्रह्म शास्त्र या सिद्धांताचे पुरस्कर्ते होते म्हणजेच ते ब्रह्मतेजाने युक्त तर होतेच तसेच त्यांनी शास्त्र तेजही अंगीकारले होते कन्नड देशात खास ऋग्वेद पाठाच्या अध्ययनासाठी ताटकपुरातून मायनाचार्यू नामक भाजपेय याजी यांना पारायण करण्यात आले होते तेथे त्यांनी अनेक अडचणींचा सामना करून वैदिक धर्म जागृत ठेवला मायनाचार्यास माधवचार्य आणि सायनाचार्य नावाचे दोन विद्वान पुत्र होते सायनाचार्य हे वेद पारंगत असून त्यांनी वेदश्रुतींवर आधारित ग्रंथलेखन केले होते माधवचार्य यांनी महालक्ष्मीच्या कृपा अनुग्रहासाठी तीव्र तपाचरण केले होते त्यामुळे प्रसन्न होऊन देवी महालक्ष्मीने त्यांना वर मागण्यास सांगितले तेव्हा त्यांनी मी लोखंडाला स्पर्श करताच ते सुवर्णमय व्हावे असा कृपा आशीर्वाद माधवचार्यांनी मागितला तेव्हा आधी शक्ती बदली वत्सा या जन्मी हे सर्वथा अशक्य प्राय वाटते तू दुसरे वरदान मागावेस त्यानंतर अत्यंत लीनतेने माधवचार्य म्हणाले माते मी तुला साक्षी ठेवून संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच नाही का तेव्हा माझ्यावर तुझी कृपा व्हावी हीच प्रार्थना आहे त्याच्या चातुर्तेने प्रसन्न होऊन महालक्ष्मीने त्यांना इच्छित वर दिला संन्यासश्रम स्वीकारताच त्यांनी आपले नाव हो। विद्यारण्य स्वामी असे घेतले त्यांना श्रीपाद प्रभूंचाही अनुग्रह प्राप्त झाला होता मात्र त्यांचे त्या जन्मिक कर्मफळ नष्ट न झाल्याने ते पुढील शतकात सायनाचार्याच्या वंशात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेतील आणि त्याच्यावर प्रांताचे कर्तव्यनिष्ठ महामंत्री होतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद प्रभूंनी त्यांचा उद्धार केला त्यांच्याच संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीतील श्री कृष्ण सरस्वती हे श्रीपाद पुढील अवतारात त्यांची दीक्षा गुरु होते खरोखरच श्री दत्तप्रभू आपल्या साधकांच्या भक्ता, सर्वच शुभ मनोकामनांची पूर्ती करून सदैव त्यांचे कल्याण करतात एवढे बोलून सुबय्या श्रेष्ठींनी श्रीपादांचे नाम घेत त्यांना प्रणिपात केला त्यानंतर थोडे जल प्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगण्यास सुरुवात केली श्रीपाद श्री वल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बापन चारूबरोबर विशेष स्नेहसंबंध होता आपण दत्त अवतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लिलांनी त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती शंकरा दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते हे तुला ज्ञात आहेच योगी अवतारी महापुरुषांचे हे ज्ञा द्न्या, ज्ञान केंद्र त्यांच्या अंतिंद्रिय दृष्टीमुळे विकसित झालेले असते याचमुळे ते भूत वर्तमान भविष्य जाणू शकतात असेच एकदा श्रीपादांनी बाप्पा भूमध्य भागात स्पर्श केला आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारासंबंधी अभिज्ञात केले आपल्या आजोबांचे अज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले तुम्हाला श्रम स्वीकारण्याची मणीषा आहे मी जाणतो परंतु ह्या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पनानुसार या किंवा पुढच्या जन्मी देखील हे शक्य नाही यास्तव माझा पुढील अवतार मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने वासना आदींचा नाश करणार आहे तेव्हा समाधीमग्न झालेल्या बाप्पन्न आर्यांना काही क्षणासाठी हिमालयात कठोर तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले पुढच्या क्षणी ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले काही वेळा तेथे ते श्रीपाद शिवलभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुकुडेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले त्यास मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बाप्पन आर्याची दुहिता सुमती महाराणीकडून भिक्षा स्वीकारली त्यास अवधूताने श्रीपाद श्री वल्लभांचे बालरूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले क्षणार्थात ते ताने बाळ एक षडोशी वर्षीय युवक दिसू लागले दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यासहित अनुष्ठान करीत असलेले ते संन्यासी स्वरूप देखील तेजस्वी युवक हुबेहुब बाप्पाना चारेलूसारखा दिसत होता बाप्पांना आर्याकडे पाहून मंद स्मित हस्ती करीत ते योगी म्हणतात मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात मी गंधर्वपुरात येथे वास करतो इतके बोलून ते नदीतील पुष्प असनावर बसून श्री शैलास गमन करते झाले तेथील कर्दळीवनात अनेक शतके तपश्चर्या करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी कैपिनधारी वृद्ध तपस्वी वेशात अवतरित झाले आपण श्री स्वामी समर्थ असल्याचे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्रीशैल येथील मल्लिका अर्जुन शिवलिंगात अदृश्य झाले त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली बापन्न आर्य तू केलेल्या ऊर्ध्व तत्वाने श्रीशैल्या सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात झाला आहे त्याचेच फळ स्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रयाचे स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपाचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे अष्टभाव जागृत झालेले बाप्पन्न आर्य सततीत होऊन नमन करीतच होते त्या क्षणी ते समाधीतून बाहेर आले अन काय आश्चर्य तीन वर्षाचा अतिशय लोभ श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खटाळपणे हसत होता समाधी अवस्थेत असलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्यांनी आपल्या नातवास कवटाळले बाप्पन्न आर्य आणि अप्पलराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्टे अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करत मात्र बापन आर्य आणि अप्पलराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ मंत्र उच्चार करून निर्माण करीत असत त्या दिवशी मात्र बाप्पांना आर्यलिणी अनेकदा वेदमंत्र म्हणूनही प्रकट झाला नाही बाप्पांना आर्य अगदीच हाताश झाले तेथेच खेळत असलेले बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टीक्षेप करीत म्हणाले अग्निदेवा माझ्या आजोबांच्या देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे त्षणीस अग्निकुंडात प्रचलित झाला हा चमत्कार पाहून बापन्न आर्य दिडमूड झाले दुसरा एका प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातुल आजोबांना त्यांच्या पूर्वजन्मासंबंधीची एक कथा सांगितली कृतयुगात बाप्पन्य आरेलू हे लाभाद नामक महर्षी होते त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता एकदा दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली हे पाहून त्या शिष्याला आपणास सिद्ध अवस्था प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला तेव्हा श्री महादेव तेथे अवतीर्ण झाले मंगल महर्षीकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहज वर केला अन हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडू लागली सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले त्रेतार युगात भरद्वाज ऋषी पिटिकापुरम येथे सतीतृ काठक यज्ञ करीत त्या महाचयनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतींपैकी केवळ के लव मात्र विभूती मी तुला दाखवली श्री शंकराचे ते बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभू साष्टांग नमन केले पिटिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे श्रीपादांचे असे कितीतरी अनाकलनीय आणि दैव चमत्कार बापन्न आर्य व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि नृसिंह वर्मा यांनी अनुभवले होते एके दिवशी नृसिंह वर्मा बाळ श्रीपादांना आपले शेत आणि इतर जमीन दाखवण्यासाठी आपल्या घोड्यागाडीतून घेऊन गेले त्यांची मुबलक जमीन होती त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारची पिके भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे मात्र एका शेतातील दोडक्याचे वेळ बहरत नसे कधी काळी चुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाई अथवा सुकून जायचे त्यातूनही त्या वेळीस एखादे फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कोणीही खाऊ शकत नसे नृसिंह वर्माने तो दोडक्याचा वेळ बाळ श्रीपादांना दाखविला आणि म्हणाले श्रीपादा या वेळीचे दोडके नेहमीच कळू निघतात बरे त्यावर हसून श्रीपाद म्हणाले आजोबा ही भूमी अतिशय पवित्र असून पुरातन काळी अनेक दत्त उपासक येथे साधना करीत होते श्री दत्तात्रेयाचे बालस्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणी माता अतूर झाली होती तिचे हे मागणे तिच्या भाषेतच आपणा सांगत होती आज या भूमातेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला येथे घेऊन आला यापुढे यावेळेस उत्तम प्रकारचे दोडके येतील बाळ श्रीपादांचे हे वरदप्रद बोलणे ऐकून नृसिंह वर्मा अतिशय आनंदी झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले प्रभो आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे चौदा दोडके या शेतात उत्पन्न होतील यात काहीच शंका नाही मात्र माझी एक प्रार्थना आहे आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा त्यांचा जाणून श्रीपाद स्वीकृती देत म्हणाले आजोबा आमच्या घरी सर्वांना वरण आवडते तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा मी ते अवश्य ग्रहण करेन नवलाईची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर वेळीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले बाळ श्रीपाद नृसिंह वर्माच्या शेतातून खेळत बागडत फिरू लागले थोड्या वेळाने तेथे आपापसाच्या पहाडावर राहणारे काही भिल्ल युवक युवती आले ग्रामस्थ त्यांना चेंसू असे संबोधत असत त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना भक्तिभावाने वंदन केले त्यावेळी नृसिंह वर्माना श्रीपादांच्या मुखमंडळाभोवती दिव्य तेजवलय दिसले त्यांच्याकडे मंद स्मित करून प्रभू म्हणाले आजोबा हे चेंचू लोक नृसिंह निगडीत आहेत ते देवी महालक्ष्मीला आपली बहीण मानतात आणि तिची आराधना करतात तुम्हीही विष्णूचा अवतार नृसिंह यांचे भक्त आहात तुम्ही या चेंचू लोकांची मनपूर्वक प्रार्थना केल्यास तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचे दर्शन होईल क्षणभर बाळ श्रीपाद आपली थट्टा मस्करीस करीत आहेत असे नृसिंह वर्माना वाटले तरीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्या ते चिंचू युवक युवती श्री स्वामींना दर्शन लाभ व्हावा अशी विनवणी केली त्यावर आपली अशी इच्छा असेल तर आम्ही आत्ताच आमची बहीण चिंचू लक्ष्मी आणि तिचा पती नृसिंह यास आपणाकडे ये घेऊन येतो असे म्हणून हसत हसत ती मंडळी निघून गेली क्षणभर विश्रांती घेऊन सुबैया म्हणाले शंकर भटा श्रीपादाचे प्रत्येक वचन लीला त्यांच्या साधक भक्तांच्या हितकल्याणासाठीच असतात त्यांना अन्यन्य भावे शरण आलेले अभक्त पशु पशी इतकेच नव्हे तर भूमी यांचाही त्याने सदैव उद्धारच केला कर्मसंयोगाने मीही त्याचवेळी नृसिंह वर्माच्या शेताजवळून चाललो होतो श्रीपाद प्रभूंनी मला हाक मारून जवळ बोलावले आणि म्हणाले सुभय्या श्रेष्ठी त्या वृक्षाजवळील मार्गावरून कोण येत आहे ते पाहिलेस का अरे ते बिल्बमंगळ आणि चिंतामणी वैश्य आहे तू आता त्वरित या ठिकाणी वाळलेल्या काटक्यांचा ढीक करून पेटव श्रीपादांचे हे बोलणे ऐकून मी आणि नृसिंह दोघेही अचंभित झालो मी प्रभू दाखवित असलेल्या दिशेने वळून पाहिले तर खरोखरीच माझा मित्र बिल्मंगळ आणि चिंतामणी वैश्य श्रीपाद प्रभूंकडे चालत येत होते ते दोघेही अजून श्रीपाद प्रभूंजवळ पोचलेही पोहोचलेही नव्हते तोवर श्रीपादांच्या आज्ञेचे पालन करीत आम्ही सुक्या काटक्या गोळ्या करून पेटवल्या जसा त्या शुष्क काटक्यांनी पेट घेतला त्यावेळी थोड्याच अंतरावर असलेले बिल्वमंगळ आणि चिंतामणी या दोघांनाही आपले शरीर जणू दहन होत आहे अशी पीडा होत होती त्या वेदना असह्य होऊन अखेर त्या दोघांचीही शुद्ध हरपली आणि ते जमिनीवर कोसळले त्यांच्या सहाय्यकरिता आम्ही त्यांच्याकडे धावत घेऊ लागलो परंतु श्रीपाद स्वामींनी आम्हाच थांबवले काही क्षणातच त्या दोघांच्याही शरीरातून त्यांच्याच सारख्या दिसणाऱ्या दोन काळ्या आकृती बाहेर पडल्या आणि रुदन करीत त्या अग्नीत भस्मसात झाल्या या अकल्पित प्रकारानंतर बिल्व मंगल आणि चिंतामणी दोघेही शुद्धीवर आले तेथे श्रीपादांना पाहताच त्या दोघांनीही त्यास अतिम श्रद्धेने वंदन केले आणि सद्दित्त होऊन आपली कहाणी सांगू लागले ते दोघेही गुरु वायूवर शेत्री श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी गेले असता सुदैवाने तेथेच त्यांना अम्मा नावाच्या महायोगिनीच्या दर्शनाचाही लाभ झाला तिने सहजच त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तीस अर्थात श्रीपाद शिवल्पांचे तुम्हास लवकरच दर्शन घडेल असा कल्याणप्रद आशीर्वाद दिला त्या अधिकारी योगिनीने दिलेल्या अभिस्मिताच्या दैवी प्रभावामुळे बिल्व मंगळ आणि चिंतामणीच्या मनात भक्ती वैराग्याचे बीज पेरले गेले पिटिकापुराकडे येत असताना मार्गात त्यांना मंगलगिरी हे जागृत स्थान लागले तेथील नृसिंह स्वामींचे दर्शन घेत असता हे स्वामी कुरुर अम्माच्या शुभ आशीर्वादाने जेव्हा अम्मास दत्त अवतारी श्रीपाद श्रीप्रभूंच्या दर्शनाचा लाभ होईल त्याचवेळी त्यांच्याबरोबर अम्मास आपले म्हणजेच श्री नृसिंहांचेही दर्शन होईल असे सौभाग्य अम्मास प्राप्त व्हावे अशी आर्थ प्रार्थना केली मी आणि नृसिंह अतर्क घटना पाहून झालो होतो एवढ्यात तेथे पहाडी भिल्ल आपली बहीण लक्ष्मी हिला घेऊन त्या स्थळी आले त्या युवक युवती बरोबर श्री नृसिंह देवही होते दोन्ही हात मागे बांधलेल्या श्री नृसिंह देवास त्या चेंचू लोकांनी श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले अशा एका मागून एक घडत असलेल्या विचित्र लीला पूर्वी कधी कुठल्याही युगात झालं असतील असे मला वाटत नाही श्री स्वामींकडे दृष्टीक्षेप ताकद श्रीपाद प्रभू प्रश्न विचारू लागले पूर्वयुगातील नृसिंह तूच आहेस ना ही चेंचू लक्ष्मी तुझी पत्नी आहे ना आणि तूस हिरण कश्यपूचा वध करून आपला भक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होतेस ना उत्तरा दाखल श्री नृसिंह देवाने त्रिवार होकार उच्चारला त्या क्षणी श्री नृसिंह देव व चेंचू लक्ष्मी हे दिव्य ज्योतीत रूपांतरित झाले आणि श्रीपाद प्रभूंच्या शरीरात विलीन झाले त्याचबरोबर ते सर्व पहाडी चेंचू लोकही अंतर्धान पावले श्रीपाद स्वामींची कृपा आणि आशीर्वाद वचनामुळे माझा मित्र बिल्व मंगल महर्षी झाला आणि चिंतामणी योगिनी झाली त्यावेळी त्या चित्रविचित्र त्या घटना चित्र घडलेल्या नृसिंह वर्मांच्या जमिनीवर लवकरच एक ग्राम निर्माण होईल आणि त्या गावाचे नाव चित्रवाडा असेल अशी श्रीपाद श्रीवल्लभांची भविष्यवाणी केली अर्थात हा देखील दत्तप्रभूंचाच सिद्ध संकल्प होता हेच सत्य आहे हा कथा भाग सांगून सुबय्या श्रेष्ठींनी उच्च स्वरात तीनदा श्रीपाद श्री वल्लभांचे नाम घेतले आणि मोठ्या भक्तिभावाने प्रभूंचा जय जयकार करू लागले स्वामींच्या ह्या अघटित समर्थलीला ऐकून स्मित झालेले शंकर भट त्यांच्याही नकळत ते जय जयकरात यांना साथ देऊ लागले श्रीपाद राजा शरण प्रपद श्रीपाद राजा शरण प्रपद श्रीपाद राजा शरण प्रपद हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद हा संदेश शेवटपर्यंत ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो अशी श्रीपाद प्रभूं चरणी प्रार्थना प्रभू सर्वांचे कल्याण करा सर्वांचे इच्छित मनोकामना पूर्ण करा सर्वांचे दुःख दूर करा श्रीपाद राजा शरण प्रपद्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपात वल्लभ दिगंबरा